बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने व खमारीतील सर्व सेवकाच्या वतीने खोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम आज आठ दहा दोन हजार पंचवीस रोज बुधवारला आदरणीय भिकारी भाऊ दमाये मार्गदर्शक खमारी यांच्या निवासस्थानी सर्व सेवकाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
दोई परले दोई परले.
त्यामध्ये सर्वप्रथम एका भगवंताची हवनकार्य झाले आणि हवनकार्य पार पडली. त्यानंतर लगेच दीप प्रज्वलन करून भगवान बाबा हनुमानजी महानत्यागी बाबा जुमदेवजी आई वाराणसी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमालिकेने स्वागत झाले. त्यानंतर सर्व पाहुणे मंडळी, सर्व सेवक सेविका यांचे सुद्धा स्वागत झाले आणि त्यानंतर लगेच भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या भगवत कार्याच्या कार्यक्रमामध्ये सृष्टीचे निर्माता आणि बुद्धीचे विधाता स्वयंचलित भगवान बाबा हनुमानजी आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक सर्व सेवकाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे सर्व सेवकाच्या आई मातोश्री वाराणसी आई सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक मान्य श्री आदरणीय रवींद्रभाऊ झंजाड हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कार्यक्रमामध्ये आदरणीय प्रमुख पाहुणे आदरणीय आमचे मार्गदर्शक धनपालजी रंगारे बाबूजी हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शिका आई गोपिकाई झंजाड ह्या सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे संचालन करणारे आदरणीय नितेश भाऊ तांडेकर, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित आदरणीय महेंद्रभाऊ शेंडे, त्याचप्रमाणे चंद्रकिरण भाऊ सोनवाने, त्याचप्रमाणे आदरणीय सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका, सर्व पाहुणे मंडळी व उपस्थित सर्व सेवक सेविका आजच्या भगवत कार्याच्या कोजागिरी उत्सव निमित्त कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार. विषय आहे मानव जागृती करता बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम या विषयावर चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. आणि खोजागिरी केव्हापासून होते, का होते हे बहुतसे लोकांना माहिती आहे. बाजीरावजी माटे यांचा अनुभव आहे. बाबाच्या काळामध्ये तो अनुभव घडलेला आहे, तो बहुतसे सेवकाला माहीत आहे. त्या काळापासून आणि आजच्या काळामध्ये सुद्धा, आजच्या काळापासून आज बी सुद्धा खोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम होत असते. आणि परमात्मा एक जे सेवक आणि त्याचप्रमाणे जे जनता ग्रामवासी आहे ते सुद्धा आपापल्या परीने खोजागिरी उत्सवाचे कार्यक्रम पार पडत असतात. आणि पहा, कोजागिरी हा कशामुळे होते, कोजागिरीला कशाची आवश्यकता असते, जेवण वगैरे आपण महाप्रसाद घेतो तो तर सर्वांना माहीत आहे. दूध बरोबर आहे, दुधाच्या आपण त्याला गरम करतो, त्याच्यामध्ये काजू किसमिस अनेक प्रकारचे वस्तू पदार्थ टाकतो. त्याच्यानंतर त्याला आपण विरघळत विरघळत कधी दोन तास लागतात, कधी तीन तास, कधी चार तास, तीन चार तास तर त्या खोव्याला बनण्यासाठी लागतात. त्याला आपण विरघळतो विरघळू तो जेव्हा दुधाची चौकशी असते, दूध काही गोड लागत नाही. जेव्हा सर्व पदार्थ सर्व पदार्थ एक होतात तेव्हा त्यांची जेव्हा तो खोवा बनते त्यांच्या खाण्यामध्ये वेगळंच असते, कारण की हा एका वर्षातून एकच दिवस उत्सव येत असते आणि आपला परमात्म्याचा उत्सव सात आठ दिवस चालत असते. सोमवारपासून चालू झाला तर रविवारपर्यंत परमात्मा उत्सवाचे हे कोजागिरी उत्सवानिमित्त कार्यक्रम आहेत. आणि तुम्हाला सांगितलं सर्व वस्तू आपण एक केल्याच्या नंतर किती त्याच्या हे होते. त्याचप्रमाणे पहा, जसे हे सर्व वस्तू एक होतात तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी सर्व परमात्मा एक मानव धर्माची स्थापना केल्याच्या नंतर सर्व जाती धर्माचे लोक, सर्व वेगवेगळे कास्टचे लोक, वेगवेगळे जाती धर्माचे लोक महानत्यागी बाबा जुमदेवजीने मानव धर्माची स्थापना केल्याच्या नंतर एक झालेले आहेत. बरोबर आहे. इथं सर्व जाती धर्माचे लोक बसलेले आहेत, बरोबर आहे की नाही आहे? हे कोणी केले आहेत? महानत्यागी बाबा जुमदेवजींनी केले आहे. त्याचप्रमाणे दूध दुधाचा अर्थ हिंदू धर्मामध्ये बहुत मोठा आहे. त्याचप्रमाणे सर्वही धर्मामध्ये दुधाचे महत्त्व आहे, पर हिंदू धर्मामध्ये त्याला बहुत महत्त्व आहे, कारण की हिंदू धर्मातले लोक आहेत जे आपली गोमाता आहे, त्याचप्रमाणे जे काही म्हस आहे, जे गोमाता आहे, गोमातेच्या दूध जास्त सेवन करतात आणि त्याच्यामध्ये गोमातेला ते माता मानतात. खरंच आहे, त्या जो हिंदू धर्माची जे संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये तो सत्य आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं की हिंदुस्थानमध्ये सर्वच प्रकारचे लोक हा कोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम करत असतात, कारण की तुम्ही एक गोमाता घ्याल, एक गोमाता घेतल्याच्या नंतर ते दहा लिटर दूध देते, त्या दूध दिल्याच्या नंतर त्या दुधापासून त्या परिवाराची प्रगती होते. त्याच्यासाठी भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, भारत देश हा शेतकऱ्याचा देश आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कृषीप्रधान देश असल्यामुळे सर्व सर्व लोकांनी गाय कालच्या काळामध्ये सर्व शेतकऱ्याकडे गाईचा आणि दुधाचा व्यवसाय होता, आजच्या काळात सुद्धा आहे. म्हणून ग्रामीण ग्रामीण इलाक्यातच नाही तर सिटीमध्ये सुद्धा हा कोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम होत असते. मानते की बाबा जुमदेवजी कृपा मान आहे. बाबाच्या काळामध्ये अनेक प्रकारचे अनुभव घडलेले आहेत. बाजीरावजी सुद्धा माटे यांचे अनुभव घडलेले आहेत. बाबांनी बाबांसोबत ते म्हस घेण्यासाठी गेले आणि बाबांनी म्हट त्यांनी वेगळीच म्हस पसंत केली, त्या म्हशीची किंमत जास्त होती, ते म्हस पसंत केली. पर मानते की बाबा जुमदेवजींनी ते जे कमी किमतीची म्हस होती, जे मडी म्हस होती ते पसंत केली आणि त्याला वाटलं की बाबाच्या शब्दाप्रमाणे आपण काम केलं पाहिजे. त्यांनी जे म्हस जे एक बी लिटर दूध देत नव्हती ते त्या म्हशीची किंमत कमी होती आणि ते म्हस पूर्ण मडकी होती, ते म्हस घेतली बाबाच्या शब्दावर. आणि नंतर समोर काय झाला की ते म्हस ते म्हस आणल्यानंतर पहा त्यांनी त्या म्हशीला बाबाच्या शब्दाप्रमाणे तिच्या आंघोळ वगैरे केला आणि आंघोळ केल्याच्या नंतर तिला स्वच्छ करून आपल्या जे जिथं बांधतात तिथे बांधून ठेवला. आणि त्याच्यानंतर पहा ते म्हस एक पण दूध नंतर तो दूध देण्यास, कारण की ते म्हस तर मडकी होती, ते दूध एक बी देत नव्हती. नंतर त्यांनी सांगितलं की बाबांनी की तो बाबाच्या नावाची थाप मार आणि भगवंताला विनंती कर. आणि पहा त्यांनी जसा जसा सांगितला त्याप्रमाणे त्यांनी केला. आणि केल्याच्या नंतर ते तो त्याच्या तर पहिलच्या दुधाचा व्यवसाय होता, पर नंतर पहा त्यांनी नंतर त्या म्हशीने जसा बाबाच्या शब्दाप्रमाणे काम त्यांनी केला त्याप्रमाणे ते म्हस दूध देवाला लागली.
हॅलो.
आणि नंतर त्याच त्याच वेळेपासून म्हणा किंवा त्याच दिवसापासून नंतरचे काही दिवस गेले तेव्हापासूनच कोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम होत असते. म्हणजे बाबाच्या शब्दाने आपण कार्य केला तर कोणतीही आपल्याला कधीही अडीअडचण येत नाही. त्याचप्रमाणे आजचा कोजागिरी उत्सवाचा कार्यक्रम सुद्धा होत आहे. म्हणून पहा आपला देश कृषीप्रधान देश आहे, आपल्याकडे गाय म्हैस असणे आवश्यकता आहे, कारण की गाय म्हशीपासून किती प्रगती होते हे आपल्याला माहिती आहे. म्हणून गाईचा दूध हा आपल्यासाठी, गाईचा दूध किंवा म्हशीचा दूध हा आपल्यासाठी औषधापेक्षाही जास्त आहे. सर्वांनी बहुतसे लोक आहेत, सर्वांना मी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी विनंती करतो की आपण रोज चाय पितो, चाय पिऊन आपला शरीर बहुतसे खराब होते, पर तुम्ही त्या चायच्या बदले तो एक कप दूध घ्या, त्याच्यामध्ये गुळ गुळ टाका, त्याच्यामध्ये अद्रक आणि विलायची वगैरे त्या तुम्ही घेतल्याच्या नंतर तुम्ही कधीही आजारी पडू शकणार नाही. हा माझ्या नाही, हा पुऱ्या जितके भारत देशामध्ये संत महापुरुष झाले त्याचप्रमाणे संत महापुरुष झाले आणि जे हिंदू धर्माचे संत महापुरुष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मी कार्य करत असतो. मी किती तरी वर्षापासून मी चाय घेत नाही, जो दूध आहे कधी कधी घेतो मी एक कप आणि त्याच्यापासून मला शक्ती मिळते. खरंच मला नाही तुम्हाला बी शक्ती मिळेल. तुम्ही चाय दिवसातून दहा वेळा प्याल तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये प्रॉब्लेम येईल.
हॅलो.
म्हणून आपल्याला काय शिकणे आहे, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हे सर्व अनुभव दिलेले आहेत. त्याचप्रमाणे सर्व महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सर्व दुःखी कष्टी गरीब लोकांसाठी हा परमात्मा एक मानव धर्म दिलेला आहे. म्हणून आज दुधापासून काय होते सर्वांना माहिती आहे. दुधापासून तर आपल्याला एनर्जी मिळते. आपण डॉक्टरकडे जातो, महान त्यागी बाबा जुमदेवजी आपले भगवंत आहेत आणि आपले डॉक्टर आहेत. तुम्ही भगवंताला समोर ठेवाल तर तुम्हाला कोणतीही कधीही अडीअडचण येणार नाही. दुधाच्या दुधामध्ये बी इतकी मोठी एनर्जी आहे. दूध जसा तुम्ही टॉनिक घेता शंभर रुपयाची, तर ते शंभर रुपयाची टॉनिक तुम्हाला घेण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही रोज एक कप दूध, पण चहा बंद करा. सोनवणे भाऊ बरोबर आहे? चाय पी चाय पिणे, चाय पियाल तर भाऊ तुमच्या शरीर, मी नाही म्हणत, डॉक्टर बोलता, डॉक्टर नाही सर्व संत महापुरुष म्हणतात, मी नाही, मी फक्त तुम्हाला सांगू शकतो, प्रयत्न करू शकतो, मी नाही तर सर्व डॉक्टरला विचारा तुम्ही. रोज गरम पाणी जो पिऊ शकते, जे सर्व संत महापुरुष कालच्या काळामध्ये पहा बोसे असे अनुभव आहेत की ते गरम पाणी घेत होते. मला बी जेव्हा असे अनेक योग मिळाला, मी आपलासुद्धा गरम पाणी पितो, कारण की गरम गरम पाण्यामध्ये बहुत शक्ती आहे आणि गरम दुधामध्ये. म्हणून आपल्याला मी जेव्हा करील तेव्हा तुम्हाला सांगेल. मी अनेक प्रकारचे वाईट व्यसन, अनेक प्रकारचे वाईट विचार सर्व बंद केलेले आहेत, म्हणून तुम्हाला मी सांगू शकतो. वाईट विचार, वाईट व्यसन बंद झाल्यामुळे माझी प्रगती झाली, तुमची प्रगती झाली, त्याचप्रमाणे सर्व सेवकाची प्रगती झालेली आहे. म्हणून अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला वेळेनुसार बदल करणे गरजेचे आहे. कारण की बाबांनी आपल्याला सांगितले जुने विचार, जुनी पूजा बंद करणे. हेच नाही तर असे बोलसे असे विचार आहेत, ते विचार आपल्याला बंद केल्याच्या नंतर अनेक प्रकारचा योग मिळत असते. खोजागिरीचे महत्त्व आपल्याला माहिती आहे. खोजागिरीचे महत्त्व काय आहे? खोजागिरी जसा पहा अनेक म्हणजे चंद्राचे महत्त्व आहे. बाराच्या नंतरच खोजागिरीचा जो चंद्र येते, त्याप्रमाणे परमात्म्यामध्ये असं काही नाही आहे. आपण सात वाजता बी करू शकता, आठ वाजता बी आणि नऊ वाजता बी. त्या खोजागिरी उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सेवक एक येतात आणि सर्वांना महाप्रसाद मिळते आणि त्यानंतर जो आस्वाद आहे दुधाचा मी सांगितलं तो मिळते, कारण की तो मिळते एका वर्षाच्या नंतर. म्हणून हा खोजागिरीचा उत्सव सण पहा आज आपल्या खमारी गावामध्ये होत आहे, आमच्या वरटीमध्ये सुद्धा होते आणि कितीतरी वर्षापासून होत असते. ती महानतेकी बाबा जुंजूची कृपा आहे. त्या दिवशी सहा तारखेला कुसारी इथं होता, काल पिंपळगावमध्ये आणि आज आपल्या खमारीमध्ये. उद्याही सुद्धा प्रोग्राम आहेत, परवाही आणि वरठीला वरठीला अकरा तारखेला आहे शनिवार. म्हणून सर्व सेवकांनी वरठी इथं कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि भगवत करायचा लाभ घ्यावा. आजच्या खोजागिरीच्या चर्च आजच्या खोजागिरी उत्सवानिमित्त सर्व सेवक सेविका पाहुणे मंडळी सर्वांना माझ्यातर्फे आणि परमात्मा एक सेवक आपल्या वरठी मंडळातर्फे सर्व सेवकातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणून सर्वांना खोजागिरी उत्सवानिमित्त सर्वांना आपले आयुष्य भगवंताला आपण समोर ठेवून कार्य करावे आणि तेव्हाच्या नंतर आपल्याला योग मिळते. म्हणून खोजागिरी उत्सवाच्या सर्व सेवक सेविका सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.